बांधवांनो, जय मल्हार. मी काल आपल्यासोबत चर्चा केली होती की मला भेटायला हॉस्पिटलला कोणी येऊ नका, मी लवकरच तारीख कळवतो. आज सकाळी डॉक्टर साहेब तपासणीसाठी आले होते. त्यांनी सांगितलं की शनिवार रविवारी आपण सुट्टी करू शकतो, परंतु शनिवार रविवार जरा दूर झाला. मी त्यांना म्हटलं मी शुक्रवारी सुट्टी करून घेतो आणि डॉक्टर साहेबांनी सहमती दाखवली. आता माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या शुक्रवारी दहा तारखेला दुपारी एक वाजता आपण जालन्यामध्ये यावं. राज्यभरातल्या सर्व बांधवांना माझी याद्वारे विनंती, निमंत्रण, कारण माझ्या फोनची कुणी वाटही पाहू नका, अपेक्षाही करू नका. मी कोणाकोणाला फोन करणार आहे. त्याच्यामुळं आरक्षण लढ्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, ज्याला ज्याला आरक्षण विषयक अभ्यास आहे, ज्यांना कुणाला या लढ्याविषयी जे काय वाटतं, असं झालं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, दीपक बोराडेनं काय केलं पाहिजे, आंदोलन पुढं कसं गेलं पाहिजे, पुढची दिशा काय असली पाहिजे, हे सगळं ठरवण्यासाठी मी आपल्याला आमंत्रित करतो. परवा येणाऱ्या शुक्रवारी दहा तारखेला आपण एक वाजेपर्यंत या ठिकाणी यावं. स्थळ निश्चित झालंय, त्याचं बॅनर मी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळणार आहे. फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते बॅनर आपल्यापर्यंत येईल. तरी परत एकदा विनंती करतो की ज्यांना ज्यांना वाटतं असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे नाही झालं पाहिजे, ते नाही झालं पाहिजे, मी सर्वांचा विचार ऐकून, सर्वांच्या गोष्टी समजून घेऊन, सगळ्यांचे सल्ले ऐकून जे योग्य असेल ते आपण त्या दिवशी करू. त्याच्यामुळं मागं काहीतरी माझ्याविषयी, या आंदोलनाविषयी चर्चा केल्यापेक्षा आपण समोरासमोर येऊन चर्चा करूयात. मला दवाखान्यातून सुट्टी झाल्यानंतर प्रत्येकाला भेटता यावं, बोलता यावं, यासाठी मी शुक्रवारी आपल्याला बोलवतोय. मी शनिवार रविवार मी आत्ताच तेही सांगून देतो माझ्या डोक्यातला विषय. शुक्रवारी रात्री मी घरी जाणार, शनिवार रविवार दोन दिवस मी आराम करणार आणि सोमवारपासून मी राज्याच्या दौऱ्यावर निघणार आहे. राज्याच्या ज्या ज्या भागातून समाज बांधव आमचे मल्हार मावळे अहिल्यामाईंच्या लेकी मला उपोषण काळामध्ये भेटायला आले, मोर्चात आले, आजपर्यंत दवाखान्यात आले, या सर्वांचे आभार मानण्यासाठी, या सर्वांना भेटण्यासाठी मी सोमवारपासून, एक मला वाटतं तेरा तारीख आहे सोमवारची, तेरा तारखेपासून मी राज्याच्या दौऱ्यावर निघणार आहे. तो माझा दौरा कसा असावा, मी कोणत्या जिल्ह्यात गेलं पाहिजे, पहिले कुठं गेलं पाहिजे, काय त्याचंही जे काही नियोजन आहे ते करण्यासाठी, पुढच्या काही गोष्टी ठरवण्यासाठी मी आपल्याला आमंत्रित करतो, निमंत्रित करतो. मी ज्या पद्धतीनं आपल्याला आमंत्रित करतोय तसं प्रत्येक धनगर बांधवांनी स्वतः या बैठक म्हणूया, मेळावा म्हणूया, किंवा मी दवाखान्यातून घरी आल्यानंतर माझी भेट घेण्यासाठी काय जे तुम्हाला नाव द्यायचं ते द्या आणि आपण स्वतः या मेळाव्याचे, बैठकीचे आयोजक आहेत असं समजून आपण त्या ठिकाणी यावं. राज्यभरातले सगळ्या पक्षाचे नेते, सगळ्या संघटनांचे नेते, शासकीय नोकरीमध्ये असेल, सामाजिक क्षेत्रात काम करणारे, व्यावसायिक असतील, राजकीय क्षेत्रात काम करणारे, सर्वांना मी या ठिकाणी जाहीर निमंत्रण देतो. दहा तारखेला सविस्तर प्रोग्राम पुढचा डिक्लेअर केला जाईल, सर्वांशी चर्चा करून. मी आज डिक्लेअर केलं की मी सोमवारपासून दोन दिवस आराम करून सोमवारपासून घर सोडून बाहेर फिरणार आहे. माझी तब्येत चांगली असेल, खराब असेल, त्याची कसली काळजी न करता एक ॲम्ब्युलन्स मी सोबत ठेवेल, एक डॉक्टर सोबत ठेवेल, पण मी फिरणार आहे. त्याच्यामुळे आपण दहा तारखेला शुक्रवारी यावं ही विनंती. धन्यवाद. जय मल्हार.